Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never update from Dhule Express News.
लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची धडक कारवाई. लोकसेवक ग्रामसेवक राजाराम सांगळे यास पन्नास हजार रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडले. याबाबत वृत्त असे की तक्रारदार हे सन दोन हजार आठ ते सन दोन हजार बारा पावेतो वार ग्रामपंचायतमध्ये सरपंच म्हणून कार्यरत होते. त्यावेळी सन दोन हजार अकरा दोन हजार बारा या कार्यकाळात वार ग्रामपंचायत येथे विकास कामांसाठी तक्रारदार यांनी एक लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये अनामत रक्कम वार ग्रामपंचायतीला दिले होते. सदर अनामत रक्कम परत मिळावी यासाठी वेळोवेळी अर्ज केले होते, परंतु अद्याप पावेतो अनामत रक्कम परत मिळालेली नसल्याने तक्रारदार यांनी गट विकास अधिकारी पंचायत समिती धुळे यांना अनामत रक्कम परत न मिळाल्यास उपोषण करण्याबाबत पत्रव्यवहार केला होता. त्यानुसार गट विकास अधिकारी पंचायत समिती धुळे यांनी सरपंच ग्रामसेवक ग्रामपंचायत वार तालुका जिल्हा धुळे यांना तक्रारदार यांची अनामत रक्कम मिळण्याबाबत पत्र दिल्याने तक्रारदार यांनी ग्रामसेवक सांगडे यांची भेट घेतली असता त्यांनी अनामत रक्कम परत देण्यासाठी तक्रारदार यांच्याकडे पन्नास हजार रुपयाची लाचेची मागणी केली. परंतु तक्रारदार यांची आरोपी लोकसेवक सांगडे यांना लाच देण्याची इच्छा नसल्याने दिनांक सात जून रोजी लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयात तक्रार दिली होती. त्यानुसार सदर तक्रारीच्या अनुषंगाने सात जून रोजी पडताळणी केली असता पडताळणी दरम्यान लोकसेवक आरोपी ग्रामसेवक राजाराम सांगडे वय त्रेचाळीस यांनी पन्नास हजार रुपयाची लाचेची मागणी केली. त्या अनुषंगाने दिनांक सात जून रोजी लोकसेवक सांगडे यांना तक्रारदार यांनी सांगडे यांनी तक्रारदार यांना शहरातील मालेगाव रोडवरील रेल्वे क्रॉसिंग जवळील हॉटेल सुपर सम्राट येथे बोलवून प- पन्नास हजार रुपये पंचांसमक्ष स्वीकारल्याने त्यांना त्या ठिकाणी रंगेहात पकडण्यात आले. सदर सापळा माननीय पोलीस अधीक्षक सुनील कडासने, नाशिक परिक्षेत्र नाशिक, माननीय पोलीस अधीक्षक निलेश सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक सुनील कुराडे, पोलीस निरीक्षक महेश बोर्डेकर व त्यांच्या पथकातील पोलीस कॉन्स्टेबल जयंत साळवे, संतोष हिरे, सुधीर सोनवणे, कृष्णकांत वाडिले, शरद काटके, कैलास जोहरे, संदीप सरग, प्रकाश सोनार, प्रशांत चौधरी, भूषण खलानेकर, संदीप कदम, सुधीर मोरे अशांनी सदरची कारवाई केली. सदरच्या कारवाईबाबत नागरिकात समाधान व्यक्त होत आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत सामान्य जनतेस आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता शासकीय अधिकारी कर्मचारी हे लाचेची मागणी करत असल्यास तात्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा असे आवाहन देखील यावेळेस करण्यात आले.
Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never update from Dhule.